मंचर नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीच्या मोनिकाताई बानखिले व नगरसेवक पदासाठी उभे असलेले सुहास प्रकाश चव्हाण हे दोन्ही उमेदवारांचे पारडे जड असून त्यांच्या कुटुंबाला राजकीय वारसा असल्याने त्यांचा विजय सुखकर होईल असा विश्वास मतदार व्यक्त करत आहे. सुहास चव्हाण यांच्या आजी ग्रामपंचायतच्या माजी सदस्य राहिल्या असून त्यांच्या मंचरच्या जडणघडणीत मोलाचा वाटा आहे. तसेच मोनिकाताई बानखिले यांचे पती सुनील बानखिले हे देखील माजी उपसरपंच असल्याने मंचर शहराच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. हे दोन्ही उमेदवार उच्च शिक्षित, सुसंस्कृत आहेत, त्यामुळे मतदार त्यांना निवडून देतील अशी आशा मतदार व्यक्त करत आहे.
1 2 3 start.
Manchar नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025चे राष्ट्रवादी आणि भाजप या युतीचे नगरसेवकासाठी उमेदवार म्हणून श्री सुहास प्रकाश चव्हाण आणि नगराध्यक्षपदासाठी मोनिका बानखिले हे दोघेजण उभे आहेत. खरं तर हे सध्याचं हे सगळं वातावरण पाहता हे दोन्ही उमेदवार जर पाहिले तर दोघांनाही राजकीय वारसा अशा प्रकारचा आहे. अगदी सुहासच्या ज्या आजी होत्या त्या ग्रामपंचायतच्या सन्माननीय सदस्य होत्या, त्यांचं कामकाज मंचर क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं होतं. किंवा त्यांचे चुलते जे आहेत सुरेश नाना चव्हाण, दिलीप चव्हाण हे अगदी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये सातत्याने वावरत असतात आणि त्यांचं एकूणच हा वारसा पाहता खरं तर हे नगरसेवकासाठी निश्चित निवडून आले पाहिजेत. आणि एकूण वातावरण पाहता, एकूण प्रतिसाद पाहता निश्चितच सुहासचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. त्याच प्रकारे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत मोनिकाताई, यांनासुद्धा राजकीय वारसा फार मोठा आहे. सुनील भाऊ जे आहेत ते सातत्यानं राजकारणामध्ये राहिलेले आहेत. त्याचबरोबर सरपंच म्हणून मंचरचं त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आणि ह्या दोन्ही पक्षांची युती पाहता यांचं तालुक्यातलं काम हे जे आहे ते अत्यंत दैदिप्यमान अशा प्रकारचं काम आहे. आणि म्हणून ज्यांना राजकीय वारसा आहे, ज्यांचं या कार्यक्षेत्रामध्ये बहुमोलाचं अशा प्रकारचं काम आहे, अशा प्रकारचे उमेदवार जर निवडून आले तर खऱ्या अर्थानं मंचरचा विकास जो आहे त्या विकासाची घोडदौड जी आहे ती निश्चितच पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येत्या 2 तारखेला मी सर्वांना अशा प्रकारचं आवाहन करेल की या दोन्हीही उमेदवारांना म्हणजे सुहासला आणि मोनिकाताईंना आपलं बहुमोलाचं मत देऊन त्यांना खरं तर काम करण्याची, विकास करण्याची संधी द्यावी, अशा प्रकारे या निमित्तानं म्हणजे प्रार्थना करतो, विनंती करतो सगळ्यांना आणि या ठिकाणी थांबतो.